पुणे कृषी महाविद्यालयाच्या शताब्दी इमारतीत पाच ते सहा खोल्या ताब्यात घेऊन त्याची तोडफोड करून तिथं राज्याचे कृषिमंत्री Manikrao Kokate यांचं कार्यालय तयार करण्यात येत असल्याची बातमी Agrowonनं समोर आणली. खरं तर कृषिमंत्री कोकाटे आधीच वादग्रस्त ठरलेत. एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, भीक सुद्धा घेत नाही, पण आमचं सरकार एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा देतं, या कोकाटे यांच्या विधानामुळं सार्वत्रिक संतापाची सर्व स्तरातून भावना व्यक्त करण्यात आली होती. त्यानंतर सरकारी सदनिका प्रकरणात गैरव्यवहार केल्याप्रकरणी सत्र न्यायालयानं कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंडही ठोठावला. त्याला जिल्हा न्यायालयानं स्थगिती दिली, पण त्यामुळे कोकाटेंच्या राजीनाम्याची विरोधकांकडून जोरदार मागणी पुढे आली. आता हे सगळं कमी म्हणून की काय, कोकाटे यांनी आता पुणे कृषी महाविद्यालयात घुसखोरी केली आहे. त्यावर Agrowonनं बातमी प्रसिद्ध केल्यानंतर मात्र सावरासावर करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे.